नमस्कार मित्रांनो, अनेकांनी सूचना केलेल्या आहेत की मनसेबद्दल बोलावं, मनसेचं राजकीय भविष्य काय आहे. मी काही भविष्यवेत्ता नाही आहे, मी सामान्य कार्यकर्ता समजतो स्वतःला, मी पत्रकारही समजत नाही, कार्यकर्ताच समजतो. आणि त्यामुळे मनसेबद्दल मी काय सांगू, म्हणजे मनसेचा हिताची चिंता करायला राज ठाकरे आहेत, अमित ठाकरे आहेत, लाखो मनसैनिक आहेत, त्याच्यात मी माझी उदबत्ती कुठे वळू. पण मनसेबद्दल एक आत्मीयता आहे, जिव्हाळा आहे. मनसेची स्थापनेची सभा दोन हजार सहा सालची, ती मी त्याला मी उपस्थित होतो छत्रपती शिवाजी पार्कवर. त्याच्यानंतर आणखीन एक सभा बहुतेक दोन हजार नऊ सालच्या विजयानंतर जी एक सभा झाली होती तिथेच दादरला शिवाजी पार्कला, तिथेही मी उपस्थित होतो. ठाण्याच्या सभेला उपस्थित होतो. मनसेचं पूर्वी मी महाराष्ट्राचा किंवा महाराष्ट्र माझा नावाचं एक नियतकालिक यायचं, शिरीष पारकर त्याचे संपादक होते, त्याच्यात मी जवळजवळ वर्ष दीड वर्ष लेख लिहायचो, अर्थात आंतरराष्ट्रीय राजकारणावर लिहायचो. आणि मनसेची अकादमी होती पुण्याला, त्याच्यात मराठीच्या विषयावर जे त्यांचं काम चालायचं त्यांच्यासोबत मी त्यांच्यामध्ये तिथे नाही पण काही प्रकल्पांवर त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. अर्थात ते तेव्हा जे काम करत होते ते सगळे नंतर भाजपात आले, पण तेव्हा ते ब्लू प्रिंट वगैरे सगळी गोष्टीची कामं करत होती. आता त्यातलं मनसेत किती जण उरले कल्पना नाही, एखाद दोन जणच असायचे आणि त्यामुळे ती थोडीशी आत्मीयता असणं स्वाभाविक आहे. पण आत्मीयता आहे म्हणून मी असं नाही म्हणणार की मनसे हा दबा धरून बसलेला वाघ आहे, मनसे हा खूप मोठा राजकीय ताकद म्हणून, पक्ष म्हणून समोर येऊ शकतो. ती क्षमता राज ठाकरेंमध्ये आहे, पण राजकारणाचा पोत बदललेला आहे, राजकारणाचं कारण बदललेलं आहे. पूर्वी राजकारण हे अशा प्रकारे तुमची जर माध्यमांवर पकड असेल, तुम्ही जर एखादी गोष्ट लोकांपर्यंत भाषणाद्वारे किंवा पत्रकार परिषदेद्वारे किंवा साध्या ट्विटद्वारे प्रभावकारी प्रभाव प्रभावी पद्धतीने लोकांपर्यंत पोचवू शकत असाल तर तुम्ही राजकारणात यशस्वी होऊ शकायचा. त्याच्या जोडीला तुमचं नशीबही चांगलं पाहिजे, कारण तुम्ही जेव्हा नवीन पक्ष असता तेव्हा राज्याच्या साठवारीमध्ये दोन पक्षांच्या झुंजीमध्ये एकाला दुसऱ्या विरुद्ध लढताना तिसऱ्याची गरज असते आणि तो तिसरा तुम्ही असाल तर या दोघांच्या टकरीत तिसऱ्याचा फायदा होऊ शकतो. मनसेला तसा फायदा अगदी स्थापनेच्या काळातच झाला होता.
तेव्हा देखील मनसेवर असे आरोप केले जात होते की काँग्रेस आणि तेव्हा खास करून मुख्यमंत्री असलेल्या अशोक चव्हाण यांच्या कृपेमुळे मनसेला एवढं यश मिळालं, मनसेने ते कधीही स्वीकारलं नाही. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला काही फक्त शिवसेनेची मतं मिळालेली नाही आहेत, आम्हाला भाजपाची मतं मिळाली आहेत, आम्हाला काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मतं मिळालीत आणि त्यामुळे एक आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत, आम्ही कोणाच्या उपकारावर कोणाच्या पाठिंब्यावर पुढे आलेला पक्ष नाही आहे. जे काय असेल ते. पण दोन हजार चौदा सालानंतर म्हणजे भाजपातही वाजपेयी अडवाणींचं युग संपून मोदींचं युग सुरू झाल्यानंतर राजकारणाचा पोत पूर्णपणे बदललेला आहे आणि त्यामुळेच काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल या पक्षांना अवघड दिवस आलेले आहेत. एकनाथ शिंदेंच्या हातात शिवसेना आल्यावर शिवसेनेला चांगले दिवस आले, पण उद्धव ठाकरेंकडे शिवसेना असताना शिवसेनेची अवस्था अशीच वाईट होत होती. याचं कारण म्हणजे आजचं राजकारण आहे हे ट्वेंटी फोर सेवन आहे. याच्यात तुम्ही दिवसाचे अठरा तास वीस तास काम करणं आवश्यक असतं. राज ठाकरेंना हा प्रश्न विचारला की ते कधीही म्हणजे त्याला एखादी गोष्ट मान्य न करता त्याला प्रतिप्रश्न करतात की तुम्हाला काय माहिती, किंवा त्यांच्याकडनं त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं ही जंत्री सादर केली जाते की आमच्यामुळे टोलमाफी झाली, आमच्यामुळे आम्ही कोविड काळात सर सरकारने नाही, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सरकारने नाही किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संबंधित संस्थांनी नाही, तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी खरं काम केलं. आणि असा का रे असा प्रश्न विचारला की प्रश्न विचारणाराही थोडासा नरमून जातो आणि तो म्हणतो जाऊ दे, यांना नाही मान्य करायचं तर कशाला आपण सांगायला जायचं. आणि त्यामुळे अशा प्रकारे स्वतः स्वतःचं समाधान करून स्वतःची प्रतिमा निर्माण करण्याचे दिवस संपले. माध्यमांचेही दिवस आता जवळपास संपुष्टात आलेले आहेत. नाही तर पूर्वी असं व्हायचं की राज ठाकरेंच्या सभा झाल्या, त्या सभा लाईव्ह दाखवल्या, त्या लाईव्ह सभेनंतर पुन्हा एकदा भाषण दाखवलं आणि रात्री त्याच्यावर चर्चा केली की तो मुद्दा त्यांनी भाषणात मांडलेले मुद्दे लोकांच्या मनात ठसायचे. पण आता एकतर माध्यमांचे ते दिवस गेले, कारण माध्यमांमध्ये ज्या प्रकारची सुपारी पत्रकारिता, चहा बिस्किट पत्रकारिता रुजलेली आहे, लोकांच्या हे लक्षात आलेलं आहे आणि लोकांनी या माध्यमांना गांभीर्यानं घेणं सोडून दिलेलं आहे. आणि त्यामुळे त्या माध्यमांचा तुमच्यावर, त्या माध्यमांवर तुमची पकड असली तरी आता पुरत नाही. आणि आता माध्यमांच्या अपेक्षाही वाढलेत, त्यांनाही सगळा पैशाचा खेळ खेळायचा आणि त्याच्यामुळे तो पैशाचा खेळ खेळण्यात मनसे किती सक्षम आहे याच्याबद्दल मला शंका वाटते. मनसेच्या बाबतीत राज ठाकरे म्हणतात की आमची विचारधारा कधीच बदलली नाही आहे, त्या त्या निवडणुका त्या त्या परिस्थितीनुसार आम्ही पाठिंबा दिला आहे. हे सगळं पत्रकारांना उत्तर द्यायला पटू शकतं की चौदा साली आम्ही मोदींना पाठिंबा दिला होता, एकोणीस साली मोदींनी केलेल्या गोष्टी आम्हाला पसंत पडल्या नाहीत म्हणून विरोध केला. त्यानंतर ज्या गोष्टी केल्या म्हणजे राम मंदिर आणि कलम तीनशे सत्तर वगैरे ते हटवलं, त्याच्या तरतुदी हटवल्या, या गोष्टी पुन्हा देशहितासाठी होत्या म्हणून पाठिंबा दिल्या.
त्याच्यानंतर हे मराठीला अभिजात दर्जा मिळाला वगैरे वगैरे म्हणून आमच्या मागण्या त्यांनी मान्य केल्या, आम्ही त्या मागण्या केल्या होत्या. केवळ हे सांगून मतं मिळण्याचे दिवस गेले. एकीकडे तुम्हाला कार्यकर्त्यांचं जाळं निर्माण करणं, अर्थात त्यालाही प्रचंड पैसा लागतो, नुसते कार्यकर्ते हल्ली फुकटात काम करायला तयार होत नाहीत, सगळ्या गोष्टींची किंमत वाढलेली आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला एक लोकांना वेड लावेल अशी, लोकांना झपाटून टाकेल अशी विचारधारा पाहिजे. राज ठाकरे हे मान्य करत नाहीत, पण कार्यकर्त्यांचा खूप गोंधळ होतो की एका निवडणुकीत एक बाजू, दुसऱ्या निवडणुकीत दुसरी बाजू. कारण कार्यकर्ते तुमच्यासारखा विचार करू शकत नाहीत की गेल्या वेळेला ह्याचं हे बरोबर होतं, यावेळेला त्याचं ते बरोबर आहे. त्यांना एक क्लिअर डायरेक्शन लागते, मग ते काम करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी विचारधारा स्वीकारलेली आहे, म्हणजे हिंदुत्व आणि मराठी स्वाभिमान, त्याची मांडणी आजच्या काळात कशी करायची याचा देखील मनसेला विचार करावा लागेल. आणि त्यामुळे मनसेला जर याच्यातनं पुन्हा उभं राहायचं असेल, मी अशासाठी म्हणतोय उभं राहायचं असेल कारण आता या वेळेला जर त्यांची मतं बघितलीत तर दोन चार मतदारसंघ, म्हणजे असं नाही झालंय की मनसेमुळे शिवसेनेचे उमेदवार पडलेत, पण जिथे मनसेला शिवसेनेपेक्षा जास्त मतं आहेत, शिवसेनेला आजही मनसेपेक्षा एखाद दोन चार मतदारसंघ वगळता खूप जास्त मतं आहेत. पण जिथे, आणि त्यामुळे असं म्हणावं लागतं की मनसेमुळे शिवसेनेचा उमेदवार पडला, शिवसेनेमुळे मनसेचा उमेदवार पडला, असं खूप कमी मतदारसंघात झालेलं आहे, जवळपास नाहीच दोन चार. आणि हे जर असेल तर हे मोठं आव्हान आहे, कारण एकनाथ शिंदे प्रचंड कष्ट करणारा माणूस आहे, रात्रीचा दिवस करून काम करणारा माणूस आहे, लोकांचे प्रश्न सोडवणारा माणूस आहे. ठीक आहे, त्याच्यात सत्ता असेल तर त्या सत्तेचा आणखीन फायदा होऊ शकतो आणि ती सत्ता आहे आणि त्यांच्याकडे राहणार आहे. म्हणजे जर ते स्वतःहून सत्तेतनं बाहेर पडले नाहीत तर सत्ता त्यांच्याकडे राहणार आहे पुढची पाच वर्ष. आणि या परिस्थितीत मनसेला जर पुन्हा उभा उभं राहायचं असेल, फिनिक्स पक्षासारखं उभं राहायचं असेल, तर त्यांचा टाईम आजपासनं, खरं तर कालपासून म्हणजे वीस तारखेपासून तेवीस तारखेपासून, पण तरी आपण म्हणूया आजपासून सुरू झालेलं आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येतील तेव्हा मग पुन्हा शीतनिद्रेतनं बाहेर यायचं आणि मग लोकांना जागृत करायचं आणि मग विषय मांडायचे, हे लोकांना नको आहे. लोकांना कदाचित आवडणार नाही, पण तो सकाळच्या भोंग्याचा त्रास होत होता, पण तो सकाळचा भोंगा गेली पाच वर्ष बोंबलतोय. तशा प्रकारे मनसेनी बोंबलायची गरज नाही, पण रोज काहीतरी भूमिका मांडणं, कुठल्याही तरी रोज ज्या गोष्टी घडतील त्याच्यावर आपली भूमिका मांडणं रोजच्या रोज. राज ठाकरेंना मांडायची नसेल तर संदीप देशपांडेंनी मांडावी, त्यांनी नसेल मांडावी तर अन्य कोणी मांडावी, पण ती मांडली जाणं आवश्यक आहे. निवडणुका आल्या की काम करायला हा हा काळ आता माझ्या मते गेला आहे. मला असं वाटतं मनसेसाठी संधी आहे, कारण जसं मी आधीच्या व्हिडिओत म्हटलं होतं की उबाठा सेनेसाठी पण संधी आहे, पण ती संधी एक आम आदमी पक्षासारखा एक वोक पक्ष म्हणून, डाव्या उदारमतवादी, जेन झी, जेन वाय वगैरे असे जे म्हणतात ते लोक किती मतदान करतील आणि मतदान केलं तरी कसं करतील माहिती नाही, पण या लोकांना आवडतील अशा गोष्टी सांगणं, मांडणं, पर्यावरणवाद, ते तो दांभिक असला तरी चालेल, ही अशी स्पेस उबाठा सेना कॅप्चर करू शकते. मग मनसे काय करणार? म्हणजे मला असं वाटतं की मनसेला अजूनही हिंदुत्वाचं राजकारण करायला भरपूर स्कोप आहे. कारण एक गोष्ट मला जाणवते, जरी शिवसेना आम्ही हिंदुत्ववादी असल्याचं सांगत असले तरी बऱ्याच ठिकाणी शिवसेना हिंदुत्ववादी भूमिका घेऊ शकत नाही. ज्या कोकण भागातनं त्यांचे आमदार निवडून येतात, मुंबईमध्ये निवडून येतात, त्यांना स्थानिक पातळीवर मुस्लिम मतं हवी आहेत आणि त्यामुळे भाजप जशी मुसलमानांच्या लांगुल चालनाबाबत स्पष्ट भूमिका घेऊ शकते, परखड भूमिका घेऊ शकते, तशी भूमिका मला वाटत नाही शिवसेना घेऊ शकेल. याच्यामध्ये एक दबाव म्हणून मनसेने जर भूमिका घ्यायला सुरुवात केली सातत्याने अनेक छोट्या छोट्या मुद्द्यावर, फक्त भोंगे वगैरे असा विषय नाही आहे, याच्यामध्ये मुस्लिम फेरीवाले, जसे उत्तर भारतीय फेरीवाल्यांबद्दल मुद्दे घेतले तसे मुस्लिम फेरीवाले असतील ज्यांनी अख्खे रस्तेच्या रस्ते कॅप्चर केलेले आहेत, अनेक उद्योगाचे क्षेत्र आहेत जिथे अख्खे उद्योगचे उद्योग, मी असं नाही म्हणत त्यांनी बळजबरी केली, पण तिथे मराठी तरुणांना संधी उपलब्ध करून देणं, त्यांना तिथे रोजगार लावणं, अशा प्रकारची जर भूमिका मनसेने घेतली, सगळ्या गोष्टी काही राजकीय असायलाच पाहिजे अशातला भाग नाही. काकांचं जे सूत्र आहे, बाळासाहेबांचं जे सूत्र ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, पण तसं जर हिंदू आणि मराठी लोकांसाठी केलं तर शिवसेनाला पर्याय म्हणून, पर्याय असं नाही म्हणणार, पण शिवसेना आणि भाजपाच्या सोबत काम करता करता एक लोकांचे प्रश्न जे सत्ता आली की अनेकदा सत्ताधाऱ्यांकडनं विसरले जातात ते जागृत ठेवण्याचं काम मनसे करू शकतं. अर्थात जर हे व्हायचं असतं तर एव्हाना झालं असतं, पण तरी देखील राजकारणात कधी कोणाला संधी मिळेल हे सांगता येत नाही. मनसेबद्दल आत्मीयता आहे म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. मला स्वतःला ही शक्यता खूप कमी वाटते, पण अशा प्रकारे काम करायचं का नाही, स्वतःची वेगळी ओळख सलग पाच वर्ष निवडणुका टू निवडणुका नाही तयार करून ती मेंटेन ठेवायची की नाही, हा निर्णय शेवटी मनसेचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी.